सकल मराठा समाज सोलापूरच्या वतीने मराठा आरक्षणासंदर्भात मुंबईतील आमरण उपोषणासाठी शेकडो मराठा बांधव मुंबईकडे कूच करणार आहेत.
सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्हा यांच्या वतीनं मराठा आरक्षणासंदर्भात मुंबई येथील आमरण उपोषणाच्या नियोजनासाठी आणि मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी छत्रपती शिवाजी प्रशालेत बैठक पार पडली. यावेळी माढा, मोहोळ, करमाळा, माळशिरस, पंढरपूर, बार्शी, सांगोला, अक्कलकोट, मंगळवेढा तसंच दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्याचे प्रमुख समन्वयक उपस्थित होते. यामध्ये प्राध्यापक रामदास झोळ करमाळा, रणजित पाटील माळशिरस, सौदागर जाधव माढा, संतोष गायकवाड मोहोळ, प्रकाश मुळीक मंगळवेढा, सचिन काळे, दीपक वडदेकर, राम गायकवाड पंढरपूर यांनी नियोजनाबद्दल आपली मतं मांडली. यावेळी प्राध्यापक देशमुख, माऊली पवार, राजन जाधव, पुरुषोत्तम बर्डे, महेश पवार, निर्मला शेळवणे यांची भाषणं झाली. प्रास्ताविक प्राध्यापक गणेश देशमुख यांनी तर आभार प्रदर्शन सी ए विनोद भोसले यांनी केलं. या बैठकीला माजी उपमहापौर पद्माकर काळे, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, महादेव गवळी, श्याम गांगर्डे, हेमंत पिंगळे, लहू गायकवाड, चंद्रकांत पवार, सोमनाथ राऊत, ज्ञानेश्वर सपाटे, प्रशांत पाटील, जी के देशमुख, सदाशिव पवार महाडिक, हणमंतू पवार यादव, विजय पोखरकर, राम जाधव, सचिन गुंड, मनीषा नलावडे मुळे, शोभना सागर यांची प्रमुख उपस्थिती होती.
जय जिजाऊ. आज सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याची बैठक आज राजर्षी शाहू महाराज सभागृहात सोलापूर शिवाजी प्रशालेमध्ये पार पडली. या ठिकाणी वीस जानेवारीला मुंबईच्या दिशेनं कशा पद्धतीने निघायचं, प्रत्येक तालुक्यातील लोक कसे येणार, त्याचं नियोजन करण्याची ही बैठक होती. येणाऱ्या काही दिवसामध्ये पंचायत समिती गण, जिल्हा परिषद गट, प्रत्येक वार्डातून जनजागृती करत प्रत्येक घरातून जे जे मराठ्यांचं घर आहे त्या प्रत्येक घरातून एक माणूस हा मुंबईच्या दिशेनं आला पाहिजे असं आवाहन करतोय. खास करून महिलांसाठी आम्हाला जर कुठला आमच्या मुंबईच्या आंदोलनाला जात असताना पोलिसांनी अडवणूक केली, पोलिसांनी अटक केली किंवा आमचं आंदोलन स्थगित करण्याचा प्रयत्न केला तर महिलांना असं आवाहन करतोय की तुम्ही त्या त्या मतदारसंघात आमदारांच्या घरी जाऊन बसायचा, जोपर्यंत आपलं आंदोलन आणि आरक्षणाचा निर्णय होत नाही तोपर्यंत आपण त्या आमदारांच्या घरातून उठायचं नाही. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे येणाऱ्या वीस तारखेला सोलापूर शहरातून प्रत्येक तालुक्यातून पन्नास हजार प्रत्येक तालुक्यातून आणि सोलापूर जिल्ह्यातून आतापर्यंत मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनात हा जिल्हा कधीच पाठीमागे नव्हता. येणाऱ्या दिवसामध्ये महाराष्ट्राच्या महाकुंड यज्ञामध्ये, आरक्षणाच्या महाकुंड यज्ञामध्ये या जिल्ह्यातून पाच लाख मराठे मुंबईच्या दिशेने जातील आणि ओबीसी मधून पन्नास टक्केच्या आत आरक्षण मिळाल्याशिवाय पाठीमागे येणार नाही अशी ग्वाही देतो.